Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ही पूर्ण झाड मोकळं आहे.
हां,
सहाव्या पिकाचं बाग म्हणजे नंतर कमीत कमी शंभर दोनशे शंभर दोनशे सेटिंग पाहिजे होतं.
अहो लय शंभर सेटिंग पाहिजे.
आज तुमच्या बागाला पाच पंचवीस सुद्धा सेटिंग नाही आली, बरोबर आहे ना?
नाही
पन्नास दिवसामध्ये तीस हजार रुपये खर्च आला, तीस दिवसामध्ये तीस तर सेटिंग आहे का झाडाला?
नाही नाही काहीच नाही हो.
नाही ना. म्हणजे तीस हजार. तर मादी कळ्यांची ड्रॉपिंगची संख्या जास्त आहे, बरोबर आहे ना?
ड्रॉप
ह्या बागेवर फुल थ्रिप्स आहे, आहे का थ्रिप्स? तर आपण प्रॉपर नियोजन म्हणजे सुरुवातीपासून ह्याच्यावर करायचं की बाबा ही चिकुटा मावा कमी करण्यासाठी काय करावं लागेल, मादी कळीची संख्या वाढली का नाही वाढली ह्याच्यासाठी आपण काम करण्यासाठी एकत्र आलो ना. म्हणजे जे चाललंय त्या पंधरा दिवसामध्ये त्या झाडाला कळी कशी लागेल, लागलेल्या कळीचं सेटिंग कसं व्यवस्थित होईल, ते सेटिंग आपल्याला प्रॉपर म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत टिकून कसं ठेवता येईल, मग त्याच्यामध्ये तुमचा टॉनिक बेस असू द्या, कीटकनाशक बुरशीनाशक असू द्या, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुम्हाला मिळणार. नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आज आपण आलोय डाळिंबाच्या बागेमध्ये. सर्वप्रथम आपण शेतकरी राजांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आपली छोटीशी ओळख सांग सांगा मला.
नमस्कार.
समाधान भोई.
समाधान बर, गाव तुमचं?
सिद्धराम भुई, तारा तारापूर.
तारापूर. बर, ठीक आहे सर. ही किती झाडांचा डाळिंबाचा प्लॉट आहे?
पाचशे झाडांचा.
पाचशे झाड आहे ते. बरं, पाचशे झाड कितव्या वर्षाचं पीक आहे हे?
सहाव्या वर्षात केलं.
बरं, सहाव्या वर्षाचं पीक आहे. तर मित्रांनो, भोई साहेबांचं हे सहाव्या वर्षाचं पीक आहे आणि पाचशे झाडाचा हा प्लॉट आहे मित्रांनो. तर आता भोई साहेब, तुम्हाला ह्या झाडामध्ये आता हे बाग धरून किती दिवस झालेत?
बाग धरून पन्नास दिवस झाले.
बर, पन्नास दिवस झाले. ह्या पन्नास दिवसामध्ये तुमचं सेटिंग झालंय का सगळं?
नाही
सेटिंग झालंच नाही.
झालं नाही, बरोबर ना?
मोकळी जास्त
म्हणजे तुमचा प्रॉब्लेम आहे की पन्नास दिवस झालेत पण सेटिंग झालं नाही.
नाही,
बरं, आतापर्यंत तुम्ही खालना ह्याला डोस सोडले, फवारे घेतले, बरोबर ना?
झाले झाले भरपूर झाले.
आता आपण बघतोय की ह्या बागेवर फुल थ्रिप्स आहे, आहे का थ्रिप्स?
हा
ह्याच्यावर दिसू शकता बघा मित्रांनो, आपल्याला बघू शकता की पूर्णपणे ह्या बागेवरती थ्रिप्स आहे, चिकुटा मावा पडा लागला ह्याच्यावरती. बरं, आता तुम्हाला जशी पाहिजे आठ सहाव्या पिकाच्या मानानं ह्या झाडावर कळी आहे का?
काहीच नाही,
नाही, सहाव्या पिका मानानं कळी नाही झालं.
नाही, बरोबर आहे ना?
काहीच नाही.
तर मित्रांनो, आजचा विषय एवढाच आहे आपला की भोई साहेबांनी सहाव्या पिकाची बाग आहे पण त्यांना पाहिजे तेवढं सेटिंग मिळत नाही. पाहिजे तेवढं सेटिंग नसल्यामुळं त्यांनी आपल्या कस्टमर केअरला संपर्क केला व त्यांचा प्रॉब्लेम सांगितला की सहाव्या झाडा म्हणजे सहाव्या पिकाची बागेला पाहिजे म्हणावं असं पाहिजे सेटिंग नाही. तर त्याच्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आलोय की त्यांच्या या बागेला आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचं शेड्यूल देणार आहोत आणि हे शेड्यूल आज आपण देणार आहे, बरोबर ना भोई साहेब?
हम्म.
आणि हे शेड्यूल दिल्यानंतर पंधरा दिवसानंतर आपण ह्याच प्लॉटचं शूटिंग करणार आहे किंवा गेल्या पंधरा दिवसामध्ये ह्या झाडाची काय अवस्था होती आणि ह्या पंधरा दिवसामध्ये ह्या झाडांची अवस्था काय आहे, किंवा मादी कळीची संख्या वाढली का नाही वाढली ह्याच्यासाठी आपण काम करण्यासाठी एकत्र आलो ना. म्हणजे जे चाललंय ते बरोबर चाललंय की नाही सांगा,
हां,
नाही, बरोबर आहे त्यासाठी झालं.
नाहीतर लोक काय म्हणतात कंपनी साहेब लय गोड गोड बोलतात आणि त्यांना जे फायदा होतो तेवढंच करतात, आमच्या कंपनीचे एकच तत्व आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
नाही नाही नाही, नाही.
बाप जिवंत असेल तर श्राद्ध घालायची गरज आहे का?
नाही.
मग आपलं काम चांगलं असेल तर भ्यायची गरज आहे का?
नाही.
आज तुम्हाला मी एवढं सांगतो की बाबा ह्या झाडाला तुम्ही बघता की थ्रिप्स चिकोटा मावा आलाय किंवा मादी कळीची संख्या कमी आहे, हिला हे पूर्ण झाड मोकळं आहे.
हां.
सहाव्या पिकाचं बाग म्हणजे नंतर कमीत कमी शंभर दोनशे शंभर दोनशे सेटिंग पाहिजे होतं.
अहो लय शंभर दोनशे सेटिंग पाहिजे.
आज तुमच्या बागाला पाच पंचवीस सुद्धा सेटिंग नाही अजून, बरोबर आहे ना?
नाही नाही, पाच पंच नाहीच की.
तर ह्याला आता आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रोडक्ट देणार आहोत. आता त्याचा पण थोडासा खुलासा आपण करूया की डीपमध्ये की शेतकऱ्यांना का उत्पन्न निघत नाही किंवा कशा पद्धतीने म्हणजे शेतकऱ्यांचं खर्च जास्त आणि उत्पन्न कमी होतं. तर असंच आहे की बाबा की जसं की आपण बाग धरल्यानंतर काही गोष्टी असतात की त्या करायला पाहिजे. जसं की आपण कोणत्याही प्रकारचा डोस देतो त्यावेळेस आपल्याला पोटॅशियम ह्युमेट म्हणजे आपल्या कंपनीचं नाव आहे की रूट मॅजिक या पद्धतीचे प्रोडक्ट आहेत की जेणेकरून ते जर आपण जमिनीमध्ये दिले ड्रिपद्वारे तर आपल्या जमिनीतली जी काही मुळी स्टॉप झालेली ती मुळी चालू करण्यासाठी ते गरजेचं पडतंय. मग मला सांगा, तुमची जर मुळी चालू असेल तर तुम्ही दिलेली औषधं खतं पाणी ते घेणार आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
मग ह्याची कल्पना प्रॉपर शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळे शेतकरी औषधावर औषध सोडतोय पण ती घेतोय का नाही झाड ह्याचा अभ्यास करत नाही.
घेत हां हां बरोबर.
मग त्या साहेबांनी सांगितले, ह्या साहेबांनी सांगितले, ह्या दुकानदारांनी सांगितले, त्या दुकानदारांनी सांगितले, ह्या गोष्टी बरोबर आहे त्या, पण आपण ते दिलेलं त्या झाडाने घेतलं का नाही कळायला पाहिजे ना. आज तुम्ही मला सांगा की ह्या पन्नास दिवसामध्ये खर्च किती आला भैया?
पन्नास दिवस म्हणजे तीस तीस हजार रुपये का.
पन्नास दिवसामध्ये तीस हजार रुपये खर्च आला. तीस दिवसामध्ये तीस तर सेटिंग आहे का झाडाला?
नाही नाही, काहीच नाही हो, नाहीच.
नाही ना. म्हणजे तीस हजार रुपये खर्च आपला मातीत गेला, बरोबर आहे ना?
वायपर
मी तुम्हाला सांगतो की आता रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आपण कामच कशावर करतो. पहिली गोष्ट की तुमची जमीन कुठल्या पद्धतीची आहे, त्या जमिनीला पाणी किती लागतंय, पाण्याचं प्रमाण किती ठेवावं, किंवा आजपर्यंत तुम्ही काय काय प्रोसेस केली, किंवा इथून पुढे तुम्हाला काय प्रोसेस करावं लागणार. उदाहरणार्थ ह्या झाड आहे, ह्या झाडावरती बाबा तुम्हाला पाणी किती सोडायचं किंवा ह्याचा शेंडा किती वाढलाय किंवा काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला आम्ही ट्रीटमेंट देणार, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमच्या झाडाला भरपूर प्रमाणात मादी कळीची संख्या वाढेल. ह्या पद्धतीची आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट देणार. आम्ही देणार म्हणण्यापेक्षा आपण करूया. आणि दुसरी गोष्ट की येत्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला समोर डोळ्यासमोर रिझल्ट आहे की बाबा मी हे रामा ॲग्रोटेकचं औषध सोडलंय आणि हे सोडल्यापासून माझ्या बागेमध्ये मादी कळीची संख्या किती वाढली किंवा हा या प्रोडक्टमुळं सेटिंग किती वाढलं. आता तुम्ही बघू शकता की बऱ्याचशा प्रमाणात खाली जर तुम्ही बघितलं तर मादी कळ्यांचे ड्रॉपिंगची संख्या जास्त आहे, बरोबर आहे ना?
जॉब जास्त आहे, जास्त जास्त.
ती जर ड्रॉपिंग थांबवायची असेल किंवा हा या सेटिंग करून नवीन अजून कळी काढायची असेल, त्या कळीचं शूटिंग म्हणजे आपल्याला त्या कळीचं सेटिंग करायचं असेल तर या सगळ्या गोष्टीवरती काम करण्यासाठी आपण आज भुई साहेबांच्या प्लॉटवर आलोय, बरोबर ना साहेब?
हां बरोबर.
तर आता आपण काय करूया, रामा ॲग्रोटेकचं रूट मॅजिक म्हणून आपलं प्रोडक्ट आहे, पोटॅशियम ह्युमेट अठ्ठ्याण्णव टक्के मधलं हे प्रोडक्ट आहे.
हां
हे दिल्यामुळे एकच होणार की तुमच्या रानामधले पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढणार, पहिली गोष्ट. दुसरं जे आपण प्रोडक्ट देणार आहे ड्रिपद्वारे ते म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल. हा डाळिंब स्पेशलमुळे होणार काय किंवा त्याचं नावच आहे डाळिंब स्पेशल, त्याच्यामुळे होणार काय की डाळिंबाला जे घटक लागतात, ज्या डाळिंबासाठी जे स्पेशल घटक आहेत तेच घटक आपण तुम्हाला ह्याच्यातून ड्रिपमधून देणार, बरोबर ना?
हां
पाचशे झाडाला पाच लिटर ह्या मापानं आपण तुम्हाला ते केंट देणार. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी हे झाला खालून डोस प्रॉपर. आता वरून मादी कळीची संख्या वाढावी किंवा कळी भरपूर प्रमाणात निघावी ह्याच्यासाठी आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचा रामा मॅजिकचा डोस देणार आपण. आपल्याला स्प्रेला पाणी किती लागते सर?
त्याला तीनशे लिटर.
हा, तीनशे लिटर पाणी लागते.
तीनशे तीनशे.
तर तीनशे लिटर पाण्याला आपण अर्धा लिटर रामा मॅजिक ह्या हिशोबानं आपण तुम्हाला रामा मॅजिकचा एक वरून स्प्रे देणार आहे, जेणेकरून तुम्ही खालून बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल रूट मॅजिक व वरून रामा मॅजिक वापरल्यानंतर येत्या पंधरा दिवसामध्ये जे काय आता जसं की आता हे झाड बघू शकता आपण, त्या झाडाला कसल्याच प्रकारची कळी नाहीये.
हां. नाही नाही.
म्हणजे मला वाटतं अख्ख्या झाडात पन्नास कळ्या नरन मादिक मिळून पण नाही, एक दहा वीस कळी आहे फक्त, त्याच्यावर पण चिकुटा मावा सगळं झालेलं आहे.
नाही नाही.
तर आपण प्रॉपर नियोजन म्हणजे सुरुवातीपासून ह्याच्यावर करायचं की बाबा ही चिकुटा मावा कमी करण्यासाठी काय करावं लागेल, ह्या गोष्टीपासून आपण प्रॉपर नियोजन करणार की जेणेकरून येत्या पंधरा दिवसामध्ये त्या झाडाला कळी कशी लागेल, लागलेल्या कळीचं सेटिंग कसं व्यवस्थित होईल, ते सेटिंग आपल्याला प्रॉपर म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत टिकून कसं ठेवता येईल. मग त्याच्यामध्ये तुमचा टॉनिक बेस असू द्या, कीटकनाशक बुरशीनाशक असू द्या, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुम्हाला मिळणार. फक्त एका जागी जर डाळिंबामध्ये तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर वेळेला महत्त्व द्यावं लागणार.
नाही वेळ बरोबर.
आजचा स्प्रे आज मारावा लागणार, आजचा डोस आजच सोडावा लागणार, आजचा दिवस उद्या नाही, आता खराब वातावरण आहे, तुमचा स्प्रे पडलाच पाहिजे, नाहीतर हे तुमचं वाढत जाणार चिकटा मावा. आज जर मला सांगा तुमची निघलेली कळी आणि त्याला जर थ्रिप्सनं चाटलं तर त्याला दोनशे ग्रामच्या वर साईजच येत नाही, बरोबर ना?
हां. येत नाही साहेब.
त्या मालाला क्वालिटी राहत नाही. मग ह्या प्रॉपर गोष्टी ज्यावेळेस आपल्याला लक्षात येतात त्यावेळेस मालाची क्वालिटी वाढणार, मालाचं टनेज वाढणार आणि शेतकरी मालामाल होणार. ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे असेल तर मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही जर रामा ॲग्रोटेकचं जर शेड्यूल फॉलो केलं तर तुम्ही कधीच म्हणजे असं म्हणणार नाही की बाबा मी खर्च केला आणि मला वाया गेला. आता आपण हे बोलतोय पण पंधरा दिवसांना प्रत्यक्षात बघूया की बाबा हे रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट सोडल्यानंतर खरंच आपल्याला रिझल्ट आलाय का नुसतं रामा ॲग्रोटेकचे शेतकरी म्हणजे एम्प्लॉय बोलतील फक्त, बरोबर आहे ना?
हां, बरोबर.
तर तुम्हाला आता आज आपण सुरुवात करूया मित्रांनो. म्हणजे रामा ॲग्रोटेक आणि रामा ॲग्रोटेक जे बोलतं तेच करून दाखवतो. तर आता आपण आलोय समाधान भोई साहेब, मुक्काम पोस्ट तारापूर, जिल्हा तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. आणि यांना आपण पहिलाच कळीचा जो काय प्रॉब्लेम आहे त्यांचा, त्या प्रॉब्लेमसाठी आपण रामा ॲग्रोटेकचा पहिला डोस देतोय, रामा ॲग्रोटेक बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, त्याचबरोबर रामा ॲग्रोटेकचं रूट मॅजिक आणि रामा मॅजिक. तर या आज आपण तारीख आहे सतरा बारा दोन हजार तेवीस, आज रोजी त्यांना आपण हा डोस देतोय. आणि ह्या डोस दिल्यानंतर आपण बरोबर पंधरा दिवसांनी ह्याच प्लॉटवर येणार आहे आणि त्यांना आपण पंधरा दिवसानंतर काय रिझल्ट आला हा आपण बघणार आहे, बरोबर आहे ना सर? तर भेटूया मित्रांनो लवकरच पंधरा दिवसात. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.